त्यातच आभार माना सगळ्यांचे.
कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ गोकुळ याच्या वतीने आज आपण दोन हजार चोवीस पंचवीस सालाचा अंतिम दूध दूध दर फरक आज आपण या ठिकाणी जाहीर करतो. मी आपल्या सर्वांना मनापासून उद्या येणाऱ्या दसऱ्याच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या दिवाळीच्याही आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. ही दिवाळी सुख समृद्धीची, आनंदाची, भरभराटीची जावो, आपल्या जीवनामध्ये ऐश्वर लाभो अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. दूध उत्पादकांनाही मी मनापासून शुभेच्छा देतो. गोकुळचा जो वीस लाखाचा टप्पा आहे ते आम्ही लवकरात लवकर पार करतच आहोत, परंतु पुढचं उद्दिष्ट पंचवीस लाखाचं आहे तेही टप्पा पार करण्यासाठी सर्व दूध उत्पादक सभासदांनी गोकुळला दूध घालून आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी करतो. आज आपण कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ आपण दूध उत्पादकाच्या श्रमाचा सन्मान राखत आर्थिक उन्नतीसाठी आज आपण गोकुळ संलग्न दूध उत्पादक द दूध उत्पादकांना प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी अंतिम दूध फरक लाभ आपण देत आहोत. एकशे छत्तीस कोटी तीन लाख रुपयाचा उच्चांकी रक्कम एक ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी थेट प्राथमिक दूध संस्थाच्या बँक खात्यावर आपण उद्या म्हणजे उद्या आपण जमा करणार आहे. ही रक्कम गेल्या वर्षीच्या तुलनेत बावीस कोटी सदतीस लाख इतकी आहे. म्हणजे दूध व संकलन वाढल्यामुळं, दुधाची विक्री वाढल्यामुळं हे आपण जास्त दूध उत्पादक सभासदांना आपण त्याचा लाभांश या ठिकाणी आपण देत आहोत. आणि अतिवृष्टी आणि पूरग्रस्त भागांनाही आपण गो गोकुळ दूध संघाच्या वतीनं आम्ही प्रथमतः सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि उस धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण दूध पाठवलं. आता आमच्या जिल्ह्यातील नेते मंडळींच्या माध्यमातून आम्ही चारा किंवा पशुखाद्य हे आम्ही लवकरात लवकर संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये आम्ही चर्चा करून तेही लवकरात लवकर आम्ही मदत करणार आहे.
चेअरमन साहेब, हा दूध दर फरक संस्थांना तुम्ही जमा करणार, पण काही संस्था त्यामध्ये ऍड करतात, पण काही संस्था ह्याच्यापेक्षाही कमी देतात. जे दूध कमी देतात त्यांच्यावर काय तुम्ही अशी काय कारवाई करता का?
नाही, आम्ही संस्थांनाही सांगितलेलं आहे की आम्ही जे देतोय ते खाली शेतकऱ्यांना, उत्पादकांना द्या, असे आम्ही त्यांना परिपत्रकाद्वारे कळवलेलं आहे.
नाही, तक्रार आली तर अहवाल करा म्हणून आपली
अ, काही दूध संस्था कमी देतात, ह्याच्यापेक्षा कमी देतात.
कमी देतात.
नाही, तसं आम्हाला संपर्क करावा, आम्ही त्यांना सांगू परत.
चेअरमन साहेब, जिल्ह्यातील जवळपास एकशे अठ्ठेचाळीस दूध संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. गोकुळकडे त्या संदर्भात माहिती मागवली, निवडणूक झाली का किंवा दूध संकलन किती आहे? जर त्याचं दूध संकलन नाही, निवडणूक झाल्या हां, तर त्या संस्था देखील कारवाई होऊ शकते आणि मतदार यादीतून सुद्धा
नाही, निवडणूक झाली की नाही हे आमचा अधिकार नाही. दूध संकलनाची माहिती देऊ की आम्ही त्यांना. नाही, दूध संकलनाची माहिती त्यांनी मागितली, आम्ही ती देऊ त्यांना. निवडणुकीचा अधिकार आमचा नाही.
त्या सगळ्या संस्था दो दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस या काळातील आहेत.
तेच सांगितलं, दुधाची जी माहिती पाहिजे ती आम्ही देऊ. निवडणुकी घेण्याचा किंवा नाही घेण्याचा तो अधिकार आमचा नाही.
आणि या काही संस्था त्या बंदच आहेत, कागदोपत्री दाखवले
जे आमच्याकडे जी माहिती आहे ती आम्ही देऊ शासनाला.
दिले का आपण ते दिले
नाही द्यायला लागलो आम्ही, देणार आहे आता.
ज्या संस्था तेवीस दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस या काळातीलच आहेत, या ज्या काही एकशे अठ्ठेचाळीस संस्था आहेत त्या.
ते आता तुम्हाला तिथंच कळणार, निबंधक ए आर ऑफिसलाच कधी जे आहेत ते.
माजी अध्यक्षांच्या मुलाच्या नावाची पण संस्था चालू आहे. हे तर माहीत असं म्हणजे शक्यतो तोंडपाठ असतं बाकीच्याकडे अशा पद्धतीने.
नाही, आम्ही ती माहिती घेऊन सांगू, परंतु आम्ही दुधाची माहिती देऊ त्यांना सगळी जी असेल ती.
ह्या सगळ्या संस्था दूध संकलन चालू आहे असं वाटतं तुम्हाला?
ते आता माहिती आल्यावरच कळेल. Thank you.
चला, शुभेच्छा आपल्याला दिवाळी दिवाळीच्या.
शुभेच्छा आपल्यालाही दिवाळीच्या, दसऱ्याच्या.